जय साईनाथ सर्वांना. तर स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे Sakshi Dange vlog. तर आजचा दिवस आमचा शेवटचा आणि आता आम्ही उठलो वगैरे, फ्रेश वगैरे झालो आणि त्याच्यानंतरला मी ब्लॉग सुरू केला. उठलो, फ्रेश वगैरे झालो, ब्रश वगैरे केला, मस्त चहा वगैरे पण पियाली. आणि आता बघू आमचा रात्रीचा स्पॉट, म्हणजे स्पॉट दाखवते. खूप मस्त होता. कोंबड्यांचा कुऱ्हाडा ना, कोंबड्यांचा फार्म हाऊस मध्ये आम्ही झोपलेलो. माणसांच्या तर आपण जातोच ना, कोंबड्यांच्या आम्ही पहिल्यांदा गेलेलो. तर बघा आमचा फार्म हाऊस आणि ही आपली गँग. बाय साईराम. साईराम. हे मस्त आमचं फार्म हाऊस होतं. साईराम घे ना भाई, साईराम. मस्त आमचं ही मस्त आमचा फार्म हाऊस होता, भारी वाटलं. माणसांच्या फार्म हाऊस मध्ये तर आम्ही नेहमीच जातो, उठतो, बसतो, पण आता कोंबड्यांच्या पण आलो, भारी वाटलं झोपायला वगैरे. तर आता बघू पुढचा प्रवास कुठे, कसा काय आहे, तर सांगतो कुठे आहे दुसरा स्पॉट. आता बघू, साई आश्रम बोलताय डायरेक्ट शिर्डी, तर बघू आता. चला बघू कुठे कसं नाही दाखवूया. आता बॅग वगैरे आहे ते आम्ही ठेवतो आमच्या गाडीमध्ये आणि मग प्रवासाला सुरुवात करू.
चलो.
आपल्या भावाने आपल्यासाठी चाय आणलाय. मला वाटलं चाय बनवायला गेलेत.
नाही बोलला पण घेऊन आला.
<laughs> हा, नाही बोलला पण घेऊन आला चाय. तुला एवढा मोठा कप, मला एवढा छोटा कप. हे बिस्किट बघ एवढूसा किती रुपयाचा आहे हा?
अरे पाच पाच वाले क्रॅकजॅक आणि मोनॅको आहेत. क्रॅकजॅक आणायचे ना अजून.
तुला हवाय मोनॅको?
क्रॅकजॅक पाहिजे.
ह्याला पाहिजे. जा जा, मला मोनॅको दे. चल मोनॅको दे.
संपले संपले.
काय रे?
अरे काय रे, चाय तर पिऊ दे.
आ? <laughs> काय बोलतो रे तू पागल?
तो आला बघ.
चप्प्या.
बघितलंय बा, आता सरळ घातलाय.
छोटा चप्प्या.
उलटा का घातलं ना?
छोटा चप्प्या. हे दाखव ना.
कशाला पुढे कशाला? ए माझ्या.
हो. आज रात्री बसणार ते, उद्या सकाळी उतरणार 3:30 वाजता घ्यायला. चला तर आता आम्ही शिर्डीच्या थोडं मागे आहे आणि शिर्डी 12 किलोमीटर आहे. हे बघा, आता चाललोय. आत्ताश आमचा 1 किलोमीटर झाला.
ए सोबत तुझा भाऊ.
आता चाललोय, बघू सुजल भाऊ बघ काय बोलतो. आमच्या डमचिंग गँग मध्ये ऍड झालेला आहे.
अभी भी कम
हा, आम्ही अटी ठेवल्या की डमचिंग गँग मध्ये आमच्या 18+ पाहिजे. आज छोटा आहे, चला सामील करतो डमचिंग गँग मध्ये.
पण तरी पण त्याला आम्ही सामील करतोय.
आमचा चेतन भाऊ गेला कुठे? चेतन भाऊचा काय आमच्या त्या वहिनीला काय सोडत नाही, त्याची सेटिंग लागते.
चेतन भाऊकडे फॉर्म आहे, सेटिंग लागले. हा
3 नंबर आहे तो, त्याच्या त्या पोरीच्या लिस्ट मध्ये तो 3 नंबर आहे.
दोन होऊन
चालू हा सरळ रस्ता आहे, रस्ता काय संपन्न झालेला आहे, मागून पण सरळच आहे. आणि माझ्या बरोबर कोणी अंजू आहे. आमची पोरं गेली पुढे मस्ती करत करत आणि मस्ती करत करत येऊन रस्त्याला बसली.
चेतन कुठे गेला पुढे?
चेतन गेला
ए रस्ता काय हो?
काय एकदम सरळ आहे, सरळ.
सरळ.
ही बघा पोरं बसली. साईनाथ. तर आता आम्ही आलो पोहेगावला. पोहेगाव इकडे आणि डोहाळेगाव इकडे. तर आम्ही आमचा मधला रस्ता आहे. तर आता आम्ही चाललो आहे. तर बघू आता ऊन पण खूप आहे, तर आम्ही कसं थांबत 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 येतोय. तर आता माझ्याबरोबर अंजू आहे. अंजू जय साईनाथ.
जय साईनाथ.
हे तर आता आम्ही थांबतो मंदिर बघून. तर जरा थोडंसं बसू, कारण का ऊन इतकं आहे ना, आणि बोलतात ना पाय सुद्धा खूप गेलेले आहेत. जोपर्यंत हे इथेच बस, इथेच बस, तर बसू ते मस्तपैकी.
लय लांब आहे.
जरा मंदिर आहे, तर कोणतं मंदिर आहे माहित नाही, पण आहे बघा. वाटतं काहीतरी पोरांची शाळा आहे आणि एक गेट आहे, पोरं आहेत ना. ही आमची बसण्याची अशी मेहनत चालू असते.
गमछा बिमछा हातरून.
गमछा बी ए हा पाहिजे का गमछा?
हा घे चेतन पण टाक
घे हा गमछा वगैरे अंथरून आमची मेहनत सुरू असते.
इथं टाक.
आमच्यामध्ये असं कोण बोलत नाही की तू कर मी कर मी कर तू कर, जो सगळेच करतात कोण ना कोण.
अरे
ताट पण आम्ही एकमेकांचे आम्ही ताट पण धुतो.
मी पाहुणा आलोय तरी मला हे करायला लावतं.
बापरे, आम्ही बोललो ना अरे हे कमी पडतंय जेवणाला असं तसं, डायरेक्ट कोण पण उठून घेऊन येतो ना. तर बसला आपला सेटअप फुल झालेला आहे, तर मस्त आहे की बसूया.
तू बस इथं का मी झोपतो.
आई ग
बस. फायनली गाईज आता आम्ही थोडा थांबलेलो, चिप्स वगैरे खाल्ले, कोल्ड्रिंक वगैरे पिल्ली.
साईराम. पपई खाता का पपई? ए पपई खाता का पपई?
आता आम्ही निघलो इथून. आता कसा साक्षीचा ब्लॉग मी कंटिन्यू करतोय कारण की त्यांनी चप्पल वगैरे धरले. आता कसा शिर्डी जवळ आली तर ती कसा थोडा हे करल, कसा थोडा कशी फॅमिली वगैरे येते मग थोडा असा बर्फ पडतोय.
माय गॉड, काय बोलतोय भाऊ.
नाही रे नाही, तिला लागलाय पायाला म्हणून ती कशी थोडी त्रास होतो तिला चालायला. साक्षी साक्षी तू काय बोलू शकते?
आली शिर्डी जाऊन.
आली मग आता शेंगदाणे चटणी तू खाशील पहिला जाऊन.
भाऊ
चेतनला आठवण आलेली आहे भावाला.
कधी जातो रे मी, कधी भेटतो तिला.
माझी बहिणीची मैत्रीण आहे, एवढी चांगली दिसते ना, मी तुम्हाला सर्वांना आयडी देतो. ही कुठे दिसली ना तिला फॉलो करा.
चल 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 चल, चल. गाड़ी स्टार्ट कर. चल, चप्पल छोड़ दिया. हम फर्स्ट, हम फर्स्ट, स्टार्ट, हम फर्स्ट. गाड़ी चला, गाड़ी चला.
आणि मला सांगा, सांगा मला की तुझी बायको इथे फिरते, ह्याच्यासोबत फिरते, त्याच्यासोबत फिरते.
सेल्फी घ्या, बोला I am fan. My God.
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
आता तर बोला मैत्रीण, आता बोलतो बायको.
तिला लगे उचलतो बोल ना. हा
चलतो का बघ, का करतो का बघ बघ.
मयुरी रागवली. मयुरी खरकांड्या तोंडाची आहे.
हे बघ, आज होल होता, एवढं चांगलं होल पुढे का घेतलं लोकांनी?
सुजल बोलतो इकडे गर्लफ्रेंडशी.
साईराम भावांनो, ब्लॉग बी.
सुजल गर्लफ्रेंडशी बोलतोय.
अरे बॅक कॅमेरा ना ते बघा, ब्लॉग चालू भाय फुल फॉर्म मध्ये रस्त्यावर चालते.
भावाचं लग्न ठरलेलं आहे.
ए साक्षी माझा
भावाचं लग्न ठरलेलं आहे.
पुढच्या वर्षी बायकोला घेऊन येणार आहे जोडीन तो. हे मंडळी, शाईन का गुलवाल साई बाबा की बाबा बाबा.
तर फायनली आम्ही साई धर्मशाळा आश्रम 2 मध्ये आम्ही आलो आहोत, ट्रस्ट.
ट्रस्ट. जय साईनाथ.
तर जय साईनाथ. तर आता आम्ही चालतोय आणि आमचं सगळं पालखी वगैरे पुढे गेली. इथे आमच्या अर्ध्या गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. ही आपली गँग आहे, <laughs> साई परिवार, साईराम.
साईराम साईराम.
तर आता आम्ही जातोय.
आमच्या तो बाब्या पण चालतोय.
त्याच्यानंतर बाब्या आज कधी नाही तर बाब्या बाब्या.
बाब्या साईराम कर बाब्या.
तर आता आम्ही चालतोय आणि पालखी वगैरे आमची पुढे गेली. आम्ही थोडं पालखी बरोबरच होतो, आत्तासुद्धा थोडंफार आम्ही मागे राहिलो. आता आम्ही आता जाणार, कपडे वगैरे चेंज करणार, आंघोळ करणार, कपडे चेंज करणार, खाणार वगैरे. आणि मग त्याच्या, हा बघा हा बोलतो मी नाही जाणार.
मी नाही करणार आंघोळ.
आणि मग त्याच्यानंतरला आम्ही आमच्या बाबांच्या दर्शनाला जाणार. जी आतुरतेने आम्ही वाट पाहत होतो की पायी चालून बाबांचं दर्शन घेण्याची वेळ आता खरंच जवळ आली. कधी हा अंतिम प्रवास म्हणजे टप्प्यावर आला की आम्हाला कळालंच नाही. आता चालतोय. हा बाब्या बघा खूप दिवसाने आला ब्लॉगमध्ये, तो बघा कसा करतो, नुसता हिला चिडवत असतो.
कसं कसं कशी बसले?
हत्ती बस.
त्याचे त्याचे पाय वगैरे दुखतात तरी त्याची मस्ती काय संपत नाही.
साईराम.
साईराम साईराम.
दुम दुम करी दादा चल जाऊ साई घरी.
फायनली आम्ही बाबांच्या दरबारी पोहोचलो. बघा, काढली तुझी क्लिप काढली. तर आता चाललोय. कधी प्रवास संपला काय कळालंच नाही ना. एवढे 8 दिवस कधी गेले काहीच कळालं नाही. पण खुशी पण वाटते, एकीकडे आनंद पण वाटतोय. की खुशी याची वाटते की बाबांना भेटणार, आणि दुःख याचं वाटतंय की 9 दिवसाचा आमचा प्रवास आज अंतिम टप्प्यावर येऊन संपणार आहे. बाबांना जेव्हा बघू तेव्हा खरंच शब्दात पण असं सांगायला मला ना एकदम असं हे होतंय, पण आता काय करणार, बघू आता. दर्शन वगैरे तर आता खूप गर्दी वगैरे असणार दर्शनाला.
गर्दी असेल ना, खूप गर्दी असणार दर्शनाला, 100%.
100% गर्दी असणार.
आता आम्ही बघू फोन लॉकर मध्ये देऊ, नाहीतर मग फोन आम्ही गाडीत ठेवू. गाडीत तर मोस्टली नाहीच आहे, फोन तर लॉकर मध्येच असणार. बघू आता कोणत्या दादाने पालखी घेतली बघू.
हॅलो,
दादा साईराम, आमची गाडी दादांनी सांभाळलेली. दादा thank you. Sairam Sairam. आम्ही पालखी चालत होतो.
हा परिवार आहे, ह्याच्यामध्ये thank you बोललं जात नाही.
खरंच खरंच. आणि हे आमचे अध्यक्ष दादा आम्हाला कधीच म्हणजे मना नाही केलं. साईराम दादा, साईराम. आम्हाला कधीच दादांनी म्हणजे असं ओरडले नाही वगैरे काहीच नाही. उलट बोलले तू ब्लॉग काढ, व्हिडिओ काढ, रील काढ, फोटो काढ, पण तुम्ही तुमची काळजी घ्या, बस इतकंच मला बोलले, बाकी काहीच नाही. खूप साथ सपोर्ट केला पालखीतला. तर ह्या होता पहिलाच वर्ष होता माझा पालखीतला, पण दादा मला खरंच सांगू जाम आवडली पालखी.
कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर वाटलं मला, शब्दातही सांगू शकत नाही इतकं मला खूप छान वाटलं. सगळे खूप चांगले.
केलाय, गाडी आमची चालवली, आम्ही चालत आलो.
चालत आलो ना आम्ही. 100% पुढच्या वर्षी हीच 100%, 100%.
असेल याची आपण अपेक्षा करतो.
बस काय. चला. आम्ही फायनली पोहोचलो. आपला 4 नंबर गेट आहे. आता आम्ही दर्शन करायला जाऊ. आधी जातो खंडोबा मंदिरामध्ये, कारण आपली प्रत्येक पालखी खंडोबा मंदिरामध्ये जाते, तिथे खंडोबांना भेट देते आणि मग त्याच्यानंतरला आपल्या साईबाबांच्या दरबारी जाते. तर आता आम्ही पहिला खंडोबा मंदिरामध्ये चाललोय भेट द्यायला, मग त्याच्यानंतरला आम्ही जाणार साईबाबांच्या दरबारी. मग तिकडे गेल्यावर आमचा 9 दिवसाचा प्रवास हा संपन्न होणार आहे. तर आता जातो खंडोबा मंदिरामध्ये. अर्धा आमचा ग्रुप पुढे आहे, अर्धा ग्रुप आमचा मागे आहे. हे आपल्या काकी आहेत. हे साईराम, जय साईनाथ. तर चाललोय, बघू खंडोबा मंदिरामध्ये गर्दी आहे की नाही. तर आता आम्ही पोहोचलो खंडोबा मंदिराच्या येथे. आमची निशाणी गेली पुढे. जय मल्हार. जय मल्हार. जय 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 मल्हार. येलकोट. जय मल्हार. जय जय.
बाबा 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 बाबा. मालिक साईनाथ है.
साहेब बाबा की साईनाथ महाराज की
जय. जय. हे पापा कुठे गेला पापा? जय साईनाथ. तर आपलं आत्ताच साई दर्शन झालं आणि आम्ही हा खूप भारी झाला.
हो आहे आहे, पण तुम्ही थोड्यांना पाठवा जरा. खूप भारी झालाय. हे बघा आम्हाला काय भेटलाय
हे दाखव आपलं तमाशा दे.
हो
असं दे. पान भेटले आम्हाला डिरेक्ट पान आहे ना आमच्या इकडे येऊन, म्हणजे असे समोरासमोर पडत होते, तर आम्ही उचलले.
समोरासमोर पडत होते.
आम्हाला अनेक असे पान भेटले आतमध्ये, तर आम्ही अनेक पान वाटून टाकले तिकडे. आम्हाला एक म्हणजे आम्हाला एक एक ठेवले आणि आम्ही तिकडे वाटून टाकले.
बाकीचे वाटून टाक.
हा, तर आता आम्ही जेवायला चाललोय. बघू आता किती वाजले, 9:30 झालेले आहेत रात्रीचे. आता आम्ही चाललोय, बघू भोजनालय सुरू आहे की नाही ते. ते बघा, व्हायला वाटाणे पाहिजे,
तुला काय ना माझा सांगतो.
मला नकोय. तर आता बघू भोजनालय आपलं सुरू आहे का, म्हणजे प्रसादालय.
कुठं चाललाय?
तर कसं काय बघा वैभव काय घेतोय, सुजल सेठ बघा.
वाटाणे.
<laughs>
हे बघा,
सुधारणार नाही ते. तर आता जातो, बघू चालू आहे काय. काहीतरी बोलले बंद होतं करून, तर बघूया. फोन वगैरे होते लॉकर मध्ये, हे लोक फोन वगैरे आणायला गेलेले. तर बघू भोजनाला चालू आहे काय वगैरे. हे बघा
थोडा लिंबाडा घ्या ना इथून.
चालतोय. थंडी वगैरे तर इथे इतकी थंडी आहे ना, आताच कुडकुड कुडकुड व्हायला होत आहे, खूप थंडी आहे. तर जाऊया. मम्मी आणि यश हे लोक दोघ जण निघाले, मम्मी यश गोपाल. आता हे लोक उद्या येतील सकाळी. तर हे बघा बाबा भारी दिसते.
ओ साईराम, ओ साईराम, तुम्हाला काय भेटलं तिथं सांगा पब्लिकला.
बोलली ना मी. तर आता आम्ही भोजनालयाला आलो जेवायला. भात, डाळ, दोन भाज्या, मीठ, पाणी आणि आता चपाती देत आहेत. मला नको, मला नको. तर आता आम्ही जेवतो वगैरे. अरे नको मला चपाती. साईराम. ही आमची मंडळी आहे, इकडे आहेत दोघ जण. ए झंपाक झिपू. साईराम. तर आता आम्ही जेवतो वगैरे. बघू कसं काय काय ना. तर आता आम्ही निघालोय. मी, मम्मी, माझा भाऊ गोपाळ दादा आणि वैभव सुजल. तर आमची मंडळी आम्हाला सोडायला आली आहे खाली. तर आम्हाला बोलतात नको जाऊ नको जाऊ. त्यांचं तोंड वगैरे बारीक झालं, आम्ही निघालोय तर. तर हे बघा भाई, चल साईराम, भेटू पुन्हा.
नाही काय खरंच सॉरी म्हटलं.
ए डमचिंग गँग इग्नोर करते मला डमचिंग गँग.
गँग भेटू दे मला जरा. मग काय बर्थडेला या नक्की.
गँग
सॉरी सॉरी
चल चल
मला माझ्या मुलीने त्रास दिला असेल तर
नाही ना हो, नाही त्रास नाही आम्हाला.
हो.
चल बाबा, आरामात साईराम साईराम.
कोण कुठे चाललंय?
चले डबचिंग गँग, भेटू चल लवकरच.
चल बाय डमचिंग गँग.
हा बर्थडेला ये. हा का?
शंभर टक्का चल. Happy birthday advance
आता नाही बर्थडे.
Thank you.
advance. चल भाई, भैया सेठ बाय बाय.
Advance मध्ये नाही, डायरेक्ट बर्थडेला ये.
चल भाई, बाय बाय.
साईराम साईराम.
साईराम. चला ब्लॉग येतील बघा, कसे वाटते कमेंट करून सांगा. आता मुंबईला गेल्यावर यश ब्लॉग एडिटिंग करणार आहे.
आरामात जा, नीट जा.
तर गाडी
फोन कर.
यश मॉम बसली आहे,
थांब साक्षी पुढे बसते थांब.
हा.
मीच दिसते.
ए साक्षी बस लगे.
बसू चला.
जाऊन जावा.
चला भाई, बाय. सायराम, बाय.
ए गोपाळ.
तो बघ गोपाळ पुढे.
चला.
बाय बाय. ए बाय, नीट या. ए चल भाई, तू येऊ नको रा. नको येऊ रा. ए बस ना. यश बसला का? यश, सुजल, मम्मी मागे बसले. साईराम.
ये.
आमची मंडळी राहिली बिचारे. राहा राहा बोलत होता मला, तर तुम्ही गद्दारी केली बोलते, चालले तुम्ही लोक, तर काय करणार?
थांबा.
लागला नाही.
चला जाऊ आता.
थांब, थांब, मागे. बसला.